नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी मराठी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी स्वामी समर्थ केंद्रातला एक अतिशय प्रभावी तोडगा आपल्याला करायचा आहे. तर तो तोडगा म्हणजे लाल पिवळ्या पोटलीचा तोडगा. ही पोटली आपल्याला कुठे मिळेल, या पोटलीमध्ये काय दिलेलं असतं, या पोटलीवर आपल्याला कोणती सेवा करून कोणती पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे, वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या ठेवल्यानंतर जुन्या पोटलीचं आपल्याला काय करायचं असतं, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटली ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आता या पोटली जर तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाचं कापड घेतले तरी पण चालेल. आता हे उपाय आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी केले जातात, कारण गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल, जसं की सूतक पडलेलं असेल, मासिक धर्म असेल, तर अशा वेळेस मग तुम्ही घरातल्या इतर सदस्यांकडून म्हणजे जशी की तुमची मुलं असतील किंवा तुमचे पती असतील त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. कारण हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. या शुभ मुहूर्तावर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे जे दोन तोडगे आहेत किंवा पोटली आहे त्या तुम्हाला जवळच्या असलेल्या एखाद्या स्वामी केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जातील. तिथून तुम्हाला ह्या दोन्ही पोटल्या आणायच्या आहेत. त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. तर का बांधायच्या आहेत तर बघा, जर घरामध्ये खूप समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काय टिकत नसेल, तर घरामध्ये जी लक्ष्मी येते, पैसा येतो, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, यासोबतच जर घरामध्ये खूप आजारपण वाढलेलं असतील, घरामध्ये वारंवार संकटे विघ्ने येत असतील, तर ती संकटे विघ्ने दूर व्हावीत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत घरामध्ये बांधल्यामुळे या संकटापासून तुमचं स्वामी रक्षण करतील. एवढे हे प्रभावी तोडगे आहेत. तर बघा, एक एक करून आपल्या आपण या पोटलीमध्ये काय काय आहेत हे जाणून घेऊयात. तर या ज्या दोन पोटल्या आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत आणि धनधान्य प्राप्तिकारक पोटल्या मानल्या जातात. त्यामुळे अत्यंत प्रभावी या पोटल्या आहेत. नक्कीच तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटल्या घरामध्ये बांधा. आता सगळ्यात आधी आपण या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय काय दिलेलं आहे ते प्रथम पाहून घेऊया. रंगारी हिरडा आणि यासोबत तीन इंच वडाच्या झाडाची मुळी या दोन वस्तू या लाल पोटलीमध्ये असतात. आता पिवळ्या पोटलीत काय साहित्य असते ते जाणून घेऊया. एक रुपयाचा नाणं, हळकुंड, यासोबत तांब्याच्या लक्ष्मीची पावलं दिलेली असतात, तसेच खडे मीठ असतं आणि यासोबत अजून रंगारी हिरडा देखील यामध्ये दिलेला असतो. सर्व वस्तूसोबत आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू ॲड करायची असते, ज्यामध्ये आपल्या घरातील मुठभर आपल्याला गहू टाकायचे आहेत, फक्त पिवळ्या पोटलीतच. आता यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काय सेवा करायची आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला घराचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं असतं, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची, देवपूजा करा आणि त्यानंतर तुम्ही गुढी देखील शक्यतो उभारू शकता आणि गुढी ही शक्यतो आठच्या आतच उभी करा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी बाराच्या आतच करायचा आहे, त्यामुळे या उपायाचा तुम्हाला प्रभाव घरामध्ये जाणवेल. आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणी हा उपाय करू शकतं. जसं तुम्ही खूप धावपळ होत असेल, तुम्ही तुमच्या पतीकडून देखील हा उपाय करून घेऊ शकता, मुलांकडून देखील घेऊ शकता, तुम्ही स्वतः केला तरीही चालेल. आता तुम्हाला या दोन्ही पोटली ताटामध्ये घ्यायच्या व त्यातील साहित्य ताटामध्ये ठेवा. नंतर त्या साहित्याला हळदी कुंकू धूप अगरबत्ती अशी पूजा करा आणि नंतर हे साहित्य समोर पाटावर ठेवून किंवा एका हातात घेतलं तरी चालेल आणि दुसऱ्या हातात माळ स्वामींची जपासाठी घरात जप सुरू करा. नंतर स्वामींना आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी अशी प्रार्थना करावी आणि नंतर पाच दहा मिनिटे तिथे साहित्य पोटलीमध्ये राहून द्या. नंतर लाल पोटलीत रंगारी हिरडा वडाची मुळी ठेवून परत ती पोटली योग्य प्रकारे बंद करायची. त्यानंतर एखाद्या ताम्हणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची. यावरती हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची, धूप अगरबत्ती ओवून घ्यायची आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला घरामध्ये बांधायची आहे. ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला वरच्या बाजूला ती पोटली बांधायची आहे. मग असं नाही की डावीकडे उजवीकडे कुठेही बांधा, मध मध्यभागी बांधा किंवा एखाद्या साईडला बांधा. आता हा लाल रंगाच्या पोटलीचा उपाय जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती करायचा आहे, आतल्या बाजूने, बाहेरच्या बाजूने करायचा नाहीये. आता पाहूयात पिवळ्या रंगाची पोटली किंवा हा जो तोडगा आहे हा कुठे बांधायचा. तर या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये सर्व वस्तू म्हणजे एक हळकुंड, मुठभर गहू, एक रुपयाचे नाणे, तांब्याच्या लक्ष्मीची पावले, रंगारी हिरडा आणि खडेमीठ हे सगळं टाकायचं आणि पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. जशी आपण या लाल पोटलीची केलेली आहे तशीच या पोटलीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि या दोन या जी पोटली आहे ती तुम्ही एकाच वेळेस दोन्ही सुद्धा सिद्ध करू शकता. तसेच तुम्ही दोन्ही पोटल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या, एकदाच तुम्ही यावरती सेवा करा आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये या दोन्ही पोटल्या बांधायच्या आहेत. लाल पोटली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे आणि ही जी पिवळ्या रंगाची पोटली आहे ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. धनधान्य प्रतिकारक सेवा यावरती करून आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये ही पोटली बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची, लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा राहते. एवढा हा प्रभावी तोडगा आहे. आता ह्या दोन्ही पोटल्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी बाराच्या आतच बांधायच्या आहेत. किचनमध्ये बांधायचा जागा नसेल तर किचनमध्ये ती कुठेही तुम्ही योग्य ठिकाणी ठेवू शकता आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करून या दोन्ही पोटल्या घरामध्ये बांधायच्या आहेत. आता हा उपाय किंवा तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. हा जो रंगारी हिरडा आहे तो तुम्हाला देवाचं सामान जिथे मिळतं तिथेही देखील मिळून जाईल. तुम्ही एखाद्या किराणा सामानाच्या दुकानात गेलात तरी तिथे तुम्हाला तो सहज देखील सहजरित्या देखील मिळून जाईल. ही पोटली म्हणजे अशी पिशवी तुमच्याकडे नसेल तर एखाद्या लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड कापड घ्या, ब्लाऊज पीस फाडून तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये या वस्तू ठेवा आणि ती त्याची एक पोटली तयार करा आणि ती तुम्ही घरामध्ये बांधायची आहे. तसेच तुम्ही भाड्याने राहत असाल तरी हा उपाय करू शकता. पण त्या दिवशी तुमची काही अडचण असेल, सुतक वगैरे पडलेला असेल तर अशा वेळेस एखाद्या बुधवारी किंवा अक्षय तृतीयाच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या असणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा या पोटल्यांना तुम्ही धूपदीप दाखवायचा आहे. जसे की पुढे येणारा सण आहेत, महत्त्वाचे सण असतील, अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळी असेल, दसरा असेल, अशा वेळेस तुम्ही या पोटल्यांना धूप अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायचं आहे आणि या पोटल्या ज्या आहेत त्या वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता पुढच्या वर्षी गुढीपाडवा येईल त्यावेळेस काय करायचं, तर गुढीपाडव्याच्या आधी आपण घराची साफसफाई वगैरे करतो, तर त्यावेळेस तुम्ही या पोटल्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि या ज्या पोटल्या आहेत त्या त्यातलं जे साहित्य आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली या पोटल्यामधलं साहित्य टाकून देऊ शकता. या पोटल्या तुम्ही पुन्हा वापरू शकता. यामध्ये असलेलं साहित्य नव्याने विकत आणायचे आणि परत या पोटल्यामध्ये ठेवायचे तरीही चालेल. आणि अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. धनधान्यकारक प्राप्ती सेवा करून ही पिवळी पोटली स्वयंपाकघरात बांधायची आहे आणि लाल पोटली आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घराच्या आपत्तीच्या मुलांच्या प्रगतीसाठी मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल तर अजून तुमची काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की करून विचारू शकता. आल झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी समर्पित करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.